नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण खडकी तालुका दौंड येथील आठवडे बाजारामध्ये लोकसभेच्या मतदानाचा कौल कोणाला याचा थोडासा आढावा घेणार आहोत. जनतेच्या नेमकं मनात काय आहे? आज या महाराष्ट्रातील राजकारणात एवढ्या मोठ्या घडामोडी झालेल्या आहेत, यात मतदान नेमकं कोणाला करायचं असा संभ्रम जनतेमध्ये आज आज रोजी पाहायला मिळत आहे. तरी आज जनतेचा कौल आपण जाणून घेणार आहोत. सांगा, तुमचं नाव सांगा आणि का बारामती मतदारसंघामध्ये आपलं मतदान कोणाला, ताई का दादा?
सत्य आहे तिकडच, सत्य जिथं वाटतंय तिकडच.
कुठं कोणाला मतदान करायचं?
सत्ता आता सत्तेकडे नाही जायचं.
मतदान करायचं कोणाला?
पवार साहेब.
पवार साहेब. पवार साहेबांना मतदान करायचं. काय कोणाला मतदान आपलं, तुतारी का घड्याळ?
तुतारी.
तुतारी.
हा.
मामा, तुमचं कुणाला मतदान?
सुप्रिया तुतारी.
सुप्रियाताई सुळे. या ठिकाणी तिन्ही लोकांना आपण विचारलं तर त्यांनी सुप्रियाताई सुळेंना मतदान करायचं ठरवलंय. ताई, काय आज महाराष्ट्रातलं राजकारण असं झालंय तर काय सांगणार, सुनेत्रा वहिनी का सुप्रियाताई?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे. का सुप्रियाताईंनाच का मतदान करायचं? या ठिकाणी ताई, कुठून आला तुम्ही? काय तुमचे म्हणणं काय की नेमकं कसं मतदान कोणाला करायचं? काय म्हणताय ताई, सांगा.
शेतकऱ्यांचा थोडा विचार करा सांगा, पाणी सोडायला सांगा अजून एकदा.
कुठलं गाव, कुठलं तुमचं?
मळद.
मळद.
हा.
मळद गावाला पाण्याचा तुटवडा दिसतोय. या ताईंची प्रतिक्रिया थोडीशी तडप दिसते, पण मतदान मात्र सुप्रियाताईंना करणार असं त्यांनी सांगितलंय. मावशी, कुठं कोणतं त्याचं मतदान मतदान कोणाला करायचं?
सुप्रिया सुळे.
मोठ्यानं सांगा.
सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई सुळेंना मतदान. आतापर्यंत आपण जेवढ्या बी बाजारात, आठवडे बाजारात लोकांना प्रतिक्रिया घेतली तर सर्वांनी सुप्रियाताई सुळे सांगितलं. बाबा, सुप्रियाताई सुळे घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी. या ठिकाणी देखील तुतारीच. काय काय घडामोडी, तुम्हाला कसं वाटलं? हा, सुप्रियाताई सुळे. सुप्रिया सुळे. या ठिकाणी सुप्रियाताई सुळे यांची तुतारी या खडकी गावामध्ये सुसाट चाललेली दिसत आहे. तर काय सांगाल?
गाव नाही, रावणगावचे आहे आम्ही. प्रत्येक गावात सुप्रियात आहे आपलं, हे सुप्रियाच.
सुप्रियाताई सुळे.
हा.
का बरं सुप्रियाताई सुळेंनाच का मतदान?
काय आता पहिल्यापासून त्यांनी केलंय म्हणले, आता एवढी बार त्यांनाच हे करावं लागेल ना.
एवढी वेळ त्यांनाच द्यायचंय असं त्यांनी जरा मनामध्ये ठाम केलेलं आहे. काय सांगाल, मतदान कोणाला द्यायचं यावेळेस?
काकडीला.
कोणाला द्यायचं?
सुप्रियाताईला.
सुप्रिया सुळे. या ठिकाणी आठवड्या बाजारामध्ये खडकी गावामध्ये अशा प्रतिक्रिया येत आहेत. काय कोणाला मतदान करायचं तुम्ही? आज मतदानाचं वार आहे, इलेक्शन लागलेलं आहे, मतदान कोणाला करणार?
सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई सुळे. का बरं सुप्रियाताई सुळेंनाच का मतदान करायचं?
ते जरा आमच्याकडे येतात ग्रामीण भागामध्ये, जरा आमची चौकशी करतात.
चौकशी करतात, गावभेट घेतात.
हो.
तुमचं?
आमचंही सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई सुळेंनाच.
काय सांगाल, कुणाला मतदान करायचं?
आमचे मी पहिल्यांदाच मतदान करतोय खडकीमध्ये.
हा,
बरेच गाव आता मतदान पहिल्यांदाच आहे, पण निश्चितच सुप्रिया सुळेंनाच.
हा, सुप्रियाताई सुळेंनाच करायचं मतदान.
ओके, शंभर
का बरं सुप्रियाताईंनाच का करायचं, अजितदादांना काय करायचं? अजितदादांसारखा जर तडफदार विकास पुरुष नाही असं बोललं जातं या बाजारात काही ठिकाणी.
बोलले जातं.
हा
ऍक्च्युली शरद पवारांच्या नावावरच जी चाललेलं आतापर्यंत, पवार साहेबांच्या नावावरच ह्यांनी कारकीर्द गाजवलेली.
हा,
आणि सुप्रिया सुळे यांच्या आतापर्यंत यायचं असलं तर सुप्रिया सुळेंना पुढे केलं असं, पण मागच्या वेळेस पण सुप्रिया सुळे यांचा चान्स होता, पण अजितदादांना जास्त पुढाकार दिला गेला आतापर्यंत.
महिलांसाठी थोडस सहकार्य पण करते. तसे अजितदादा पण चांगले आहेत, पण कसं आहे तसे अजितदादा पण भरपूर चांगले आहेत, पण ते जरा तापड स्वभावाचे असल्यामुळे माणसाला तर पण ते पण जास्त राज्यात काम करतात.
अन्याय झाला सुप्रिया सुळेंवर शंभर टक्का.
पण मतदान कोणाला द्यायचं मग?
आता म्हणजे कसं आहे, जरा सुप्रियाताई जरा फॉर्म मध्ये आहे आणि पहिल्यापासून त्यांनी जरा हे केलं, त्यामुळे जरा त्यांना निदान आ, हे आहे तोपर्यंत तरी.
बर, ठीक आहे. आपल्या बरोबर काही ग्राहक आलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया. कुणाला मतदान कुणाला द्यायचं, तुतारी का घड्याळ, सुप्रियाताई का सुनेत्रा वहिनी?
आमचं मतदानच नाही.
या ठिकाणी अशी वेगळी प्रतिक्रिया आली की मतदान नसलं, जर समजा मतदान नसेल पण पसंती कुणाला असेल तुमची?
कुणाला केलं तरी काय भाजपच होणार शेवट.
मतदान पसंती भाजपला. या ठिकाणी यांची एक वेगळी प्रतिक्रिया आली आहे आपल्याला की भाजपला पसंती यांनी इथे सादर केलेली आहे. तर मित्रा कुठून आला आणि काय नाव सांग, आवाज द्या. हॅलो मामा, मतदान कुणाला, सुप्रियाताई का सुनेत्रा वहिनी? मोठ्याने.
सुप्रियाताई, सुप्रियाताई.
हा, या ठिकाणी सुप्रियाताईला मतदान करणार असं त्यांनी सांगितलंय. या खडकी आठवडे बाजारामध्ये सुप्रियाताई यांची तुतारी मात्र सुसाट चाललेली आहे. काय सांगाल, काय वारे आणि या इलेक्शन? घड्याळ घड्याळ. मोरे साहेब, काका, या काकांनी फोन चालू केलाय.
त्यांच्याकडे, ह्यांच्या काकाकडे आले. हॅलो.
आपण मोरेची प्रतिक्रिया घेऊ, मोरेंची प्रतिक्रिया घेऊ. मोरे साहेब, या खडकी आठवडे बाजारामध्ये तुतारीचं जास्त वारं चाललंय असं दिसत ते.
बर,
एकंदरच जो जवळजवळ एका दुसरा माणूस सोडला तर तुतारीच सगळेजण सांगतात.
अख्खं गाव तुतारी तुतारी तुतारी.
तुमचं काय मत आहे? तुतारी का बरं, तुतारीलाच काय मत का?
हो, अहो शेतकऱ्याची वाट लावली ह्यांनी. कांदे दहा रुपये किलो, दूध पंचवीस रुपये लिटर, हा उसाला बाजार नाही, हा शेतकऱ्याची किती हालत आहे. हा त्याच्यामुळं दहा बहात्तर कोटी गेला तिकडे.
मग अजित दादा सुद्धा बारामती, अजित दादा अजित दादांनी सुद्धा बारामतीची किती विकास केला, त्यांना का पसंती नाही आपली?
नाही ना, त्यांनी सोडायला नको होतं त्यांना, बरोबर आहे का नाही? ते गेले म्हणजे त्यांचं बहात्तर कोटी जिरवायसाठी तिकडे गेले ते, नाही ते बी जात नव्हते, ते जिरवायसाठी गेले तिकडे.
थोडं बर,
नाहीतर तसे पाहिलं सुप्रिया ताई ती एकत्रच होती की पहिले.
तुतारीच येणार बघा शंभर टक्के.
या ठिकाणी आठवडे बाजारामध्ये आज तरी आज तरी तुतारीच सुसाट चाललेले आहे. काय मामा, काय सांगाल का मतदान आज अ, जवळ आले आणि अ, सुप्रियाताई का सुनेत्रा वहिनी, साहेब का दादा?
साहेब.
साहेब. या ठिकाणी यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली की साहेबांनाच यांनी पसंती केलेली आहे. थांबव.